Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आलेली आहे, ते रिलेटेड आहे स्किन केअर. सो आहे Ice On Face, चेहऱ्यावर बर्फ लावण्याचे काय फायदे आहेत. आपण नेहमी ऐकतो की बर्फाने चेहऱ्याला मसाज केला पाहिजे. नियमितपणे चेहऱ्यासाठी बर्फाचा वापर केला तर त्याचा खूप फायदा आहे. नेमका याचा काय फायदा आहे, बर्फ लावल्याने काय फायदे होतात, स्किन केअर रुटीनमध्ये कुठे याचा समावेश करायचा, आपण हे सगळे बघणार आहोत. बदलत्या ऋतूत त्वचेबाबत सावध राहावं लागते, कारण या ऋतूत अनेक प्रकारच्या समस्या सभोवताली येऊ लागतात. या बदलत्या ऋतूत चे त्वचेच्या समस्या येणे सामान्य आहे. पावसाळ्यात अनेकदा खाज सुस सुटते, त्वचेवरती पुरळ उठणे, चेहऱ्यावरील अनेक प्रकारच्या समस्यांनी लोक त्रस्त असतात. या ऋतूत चेहरा सुधारण्यासाठी तुम्ही विविध प्रकारच्या क्रीमचा वापर कराल, पण त्यात फारसा फरक पडणार नाही. त्याचबरोबर घरात असलेल्या काही वस्तूंचा वापर केल्यास तुम्हाला चमकदार त्वचा मिळू शकेल. आज आम्ही तुम्हाला चेहऱ्यावर बर्फ लावण्याचे काही फायदे सांगणार आहोत. एक आहे चेहऱ्यावरती बर्फ लावण्याचे फायदे, एक आहे ग्लोविंग स्किन. फेस आयसिंग म्हणजेच बर्फाने चेहऱ्यावर मसाज केल्याने तुम्हाला निरोगी आणि चमकदार त्वचा मिळते. यामुळे पिंपल्सचीही समस्या दूर होते. तसेच त्वचेची काळजी काळजी घेण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. यामुळे चेहऱ्यावर अप्रतिम चमक येते. सेकंड आहे मुरूम बरे होतात. चेहऱ्यावर मुरुमांची समस्या असेल तर बर्फाने फेशियल करा. तर खरं तर चेहऱ्यावर बर्फ लावून फेशियल केल्याने तच त्वचेची जळजळ कमी होते. यासह मुरूम स्वतः हळूहळू बरा होऊ लागतो आणि हे आपले छिद्रांचा आकार वाढवण्यापासून प्रतिबिंबित प्रतिबंधित करते. नेक्स्ट आहे डोळ्यांची जळजळ कमी होते. आईस फेशियलमुळे चेहऱ्यावरील सूज कमी होते. त्यामुळे आईस मसाज नियमितपणे करावे. यासाठी डोळ्याखालील काळ्या वर्तुळालाही हलकेपणा येतो. नेक्स्ट आहे सनबर्नवर उपयोगी उपाय. अनेकदा उन्हात राहिल्याने त चेहऱ्याची त्वचा जळते, तसेच सनबर्नसारखी समस्याही उद्भवते. अशा वेळी बर्फाने चेहऱ्यावर मसाज करून त्यावर उपचार करणे शक्य आहे. यामुळे चेहऱ्यावरील पुरळापासून आराम मिळतो. होप सो तुम्हाला ही छोटासा व्हिडिओ खूप उपयुक्त वाटला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.